नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, मल्टीप्लेअर अधिकृत विक्रेता तथा Associate Director, Krishna Business Development Private Limited, Dhule. तर आज आमच्याच गावचे शेतकरी जनार्दन फुलाजी जगताप यांच्या शेतामध्ये आपण आलो आहे. तर जवळपास हा ज्या आपण हळदीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, तर याला जवळपास 10-15 दिवसापूर्वी किंवा किती दिवस झाले सगळं याला कन्सर्ट लागून?
15 दिवस झाले.
15 दिवसापूर्वी याला कन्सर्ट लागली होती. तर त्या कन्सर्टीसाठी त्यांनी बरेच ट्रीटमेंट अगोदर घेतली होती, पण आपण जी ट्रीटमेंट दिली त्याच्यानंतर त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आले आणि किती दिवसामध्ये आले, थोडक्यात आपण शेतकऱ्याचे अनुभव ऐकून घेणार आहोत. तर काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव जनार्दन फुलाजी जगताप.
जवळपास हे किती तुमची कन्सर्ट लागलेला किती एकर प्लॉट आहे?
2 एकर.
2 एकर. तर तुम्ही याच्या अगोदर याला कन्सर्टीसाठी प्रोडक्ट वापरले होते?
वापरले होते ना.
म्हणजे किती वेळा याला बाहेरची ड्रिचिंग झाली होती?
दोन वेळा.
दोन वेळा, म्हणजे जवळपास 4-5 हजार रुपये खर्च झाला होता.
हां.
तर आज रोजी तुम्ही किती एकरासाठी आपली ट्रीटमेंट वापरलेली आहे?
ते 2 एकरासाठी वापरले, पण कसं दोनच टाक्या सोडून पाहिले जिथे लागले तिथे.
हां, समजा की 2 एकरासाठी आणलं होतं, पण जिथं तुम्हाला लागले तेवढ्याच भागासाठी तुम्ही फक्त वापरून बघितलं होतं.
हां. वापर. हां हां.
तर ते खालचा जो प्लॉट आहे किंवा ते बाजूचा जो प्लॉट आहे आणि जिथं तुम्ही आपलं औषध सोडलंय त्या दोन्ही प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवते?
हां. हां. नाही, जिथं तुमचं जे औषध सोडलंय त्याच जागी कोरडी झाली.
कोठे झाले. तर हा फरक तुम्हाला किती दिवसामध्ये मिळालेला?
हां. ती 4-5 दिवसात.
4 ते 5 दिवसामध्ये हा फरक जाणवलेला आहे.
हां.
एक झाडूपट. तर जवळपास हे 4 ते 5 दिवसामध्ये हा फरक जाणवलेला आहे.
हां.
पण तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता. इकडे बघा, दाखवा. तर दाखवा काही जवळपास.
उठ. हे कोरडी झाली.
जवळपास तुम्ही बघू शकता, ही पहिली सड लागलेली तुम्ही बघू शकता.
हे पाहिली पहिली सड लागलेली. हं.
आणि नंतर या झाडाची आपलं प्रोडक्ट गेल्यानंतर याला जवळपास ते चौथ्या ते पाचव्या दिवशी या प्लॉटमध्ये हे बघा, चौथ्या ते पाचव्या दिवशी सगळी हळद कोरडी झालेली आहे आणि 100% या प्लॉटला जिथं त्यांनी वापरलं आहे तिथं हा रिझल्ट मिळालेला आहे.
हे हे पहिल्या सडले आहेत.
आणि ज्या रानात तुम्ही वापरलं नाही तिथं आता कशा पद्धतीने आहे?
नाही, तिचा कन्सर्ट थांबलेलं नाही.
थांबले नाही. आता तुमचा काय पुढचा निर्णय?
तेच औषध सोडून द्यायचं डबल.
त्या औषध पूर्ण क्षेत्रासाठी सोडायचं आहे.
हां.
तर मला म्हणायचं की तुम्ही जे मी दिली होती ट्रीटमेंट, ते दोन औषधी तुम्ही वापरले होते, त्याचा एकूण खर्च या रानामध्ये किती आला होता तुम्हाला अंदाजे?
हं. एकूण खर्च म्हणजे 1200 रुपये ते 500-500 रुपये, 2000.
समजा 2-2,500 रुपये, 2000-2200 रुपये तुम्हाला या क्षेत्रामध्ये खर्च आला होता.
हां.
तर जवळपास हा प्रोडक्ट समजा वापरून तुम्हाला 100% रिझल्ट मिळाला आहे.
हो.
तर इतर शेतकऱ्यासाठी काय सांगू शकता?
नाही, ते वापरून बघा पाहिजे.
100% वापरल्यानंतर चौथ्या पाचव्या रिझल्ट 100% मिळेल.
हां.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, कोणत्याही क्षेत्रासाठी तुम्हाला जर कन्सर्ट लागत असेल आणि तिथं तुमचा जास्तीत जास्त खर्च होत असेल तर माझ्याशी संपर्क साधा. कमी खर्चामध्ये पहिल्या ड्रिचिंगमध्ये 100% रिझल्ट मिळेल. अधिक माहितीसाठी संपर्क गंगाधर जगताप, मल्टीप्लायर बँक ऑफ हिंगोली. धन्यवाद. एक फोटो.